काय?
<laughs> काय तुला माहिती नाही काय?
घाबरले ना मी.
रोजच्या नियमाप्रमाणे दुसरं काही नवीन नाही.
हम्म.
हं? पण मी काय म्हणतो, मला कुणीच दिसत नाही आता.
हं. हा.
चल पटकन इकडे आंबे झाड जाऊ चल.
कोण नाही ना?
कोणी नाही, चाल ना, मी सगळं पाहून आलो, चल.
चल.
चल पटकन घेऊ उरकून, टाइमपास नको करायला. हं?
हो, अहो इकडं कुठं ते तिकडं कोणतरी माणसं दिसू राहिली बाय.
कोणी नाही, हे ती येड्यात वय इकडे.
हा, मला भीती वाटत ती बाई.
तू इकडे वय.
आणि पाहिलं कोणी म्हणजे महानवऱ्याला सांगितलं तर काय करू आता मी?
कोणी नाही, कोणी ये इकडे.
आता मला कुठं का झाडावर चढ, अहो, मी पडल ना खाली.
जा इथे. मी आहे मी तर राखतो.
अहो पण तुम्ही कसं दाश.
मी नाही पड. कोणी पाय फटक्यान चालणार, टाइमपास नको करू ना.
बाई, तुम्ही लय गावताडात आणलं हो.
हा, गावचडा आणले कुठं? इकडे उभी राहायची म्हणजे दिसणार नाही कोणाला डोकं टाक.
हा, कुठं?
इकडे उभी राह.
आता का मी का शेंड्यावर जाऊन बसू काय?
अगं इकडे उभी राहायची, नको येड्यावानी करू.
बाई, मानावर येईल बरं का. मी काय म्हणते, ते तिकडं मोकळ्या मैदानात.
हं. ती बाजी दे ना फेकाटून खाली.
अहो, मला लय आवडत ती.
मोकळे हात कर ना. तू आवडत तर तुला देतो एखादं चांगलं ते शिबडं भरून.
ये इकडं ठेवू का?
हा ठेव. नीट उभी राहा.
मी काय म्हणते भया, कोणी पाहणार तर नाही ना?
हे कोण खातं आपल्याला?
हा, कोण खाता आपल्याला?
ही रोजची जागा आहे ना आपली.
हा, ते मी नाही येत बाबा इकडं, ते तिकडं बसत होतं, तिकडे चाल ना.
हं? हं.
ए, कोणाचा आवाज येऊ राहिला?
त्याला बस. हं?
चांगलं वाटत आहे.
दे ना पप्पी, दे ना.
नको बाबा, तुला नुसतं येऊन जाऊन पप्पीचं पडेल.
तुझी पप्पीच लई मला आवडत. असं वाटतं तुझी पप्पी सारखी घेत राहावं काय नाही.
हा. <laughs>
रात्रंदिवसाची पप्पी तोंडातच ठेवा वाटतं.
हा ना.
<laughs> मला आवडत पप्पी.
काय चाललंय?
ते नाही का, दे रे बाबा लवकर पैसे माय कामाचे, ते पैसे घेत होते.
हं.
पैसे का?
हा.
दे पैसे आण.
ते दे.
किती पैसे घ्यायचे?
दे.
टाकले 2000 रुपये फोन पे.
कोणाला? मला टाकाय ना मला.
किती टाकू, किती टाकू?
त्याला 100 रुपये दे.
100 नाही ना.
मग?
2000 दिले ना.
ते कामाचे कामाचे. आजच्या दिवस 100 घ्या, तुम्हाला उद्या 200 देते.
असं आहे का?
हा.
द्या मग 200 द्या सर.
काय लय वाचा की गाड्या.
तर तुम्हाला माहिती आहे ना किती पेतोय तो मानावरा.
दर ये पे.
चल. मग तू
मी येते संध्याकाळी.
हो का?
हे पैसे अजून राहिले ना, हिशोब हिशोब काढीत होते.
किती काढशील?
10 दिवसाचे पैसे आहे ना.
हा.
त्याचा हिशोब काढीते.
आता दोन दिले ना.
हा.
मग अजून आहे ना 8000 काढ.
हा, बरं बरं.
हा.
तू जाय.
बर.
कुलूप लावलं का घराला?
हा हा, लावेल ना.
कोंबड्यांना डाळलं का?
हा, कोंबड्या ना.
आपल्या कोंबड्या डाळून ठेवल्या का?
हा, आपल्या कोंबड्या. हा.
जाय मग.
चाल.
आलेच मी.
मग तुम्ही
ते हिशोब करते ना तवर.
हा, करून घ्या. वरती जा ना मग.
आता वर काला झाडाव?
नाही तर आपल्या याच्यात जा ना.
हा.
आपल्या झोपडीमध्ये.
हा, काय नाही, इडच घेतो करून.
घरी घेऊन जाय ना छान.
घरी चहाला येतील ना उद्या परवा.
नाही, आत्ता घेऊन जाय ना मग. हिचा कशाला हिशोब करते? हा, जा घरी.
ये ये.
हा, मी येतो संध्याकाळी.
हा. हा, या या.
जा तुम्ही घरी, 8000 घे.
हम्म.
म्हणजे मला आहे ना 2-4 महिने चकचक राहणार नाही.
तुला जाळ येते त्याच्यात आता.
हा.
काय नाही म्हणले, म्हणले सांभाळून जा.
हा.
हम्म.
चालेल.
हम्म.
येऊ का मग?
हा हा.
Thank you बरं का.
Thank you.
खरंच तुम्ही खरंच मा म्हणजे
राहू दे, राहू दे.
हा, पाय पड एका शब्दावर पैसे दिले.
हा, नाही ते चांगले आहे ना स्वभाव.
कायम काम करत आहे यांच्याकडं, काम सोडू नको.
रोजच येते ना.
रोज येते ना.
हा.
पण आजच पाहिलं मी त्यांना.
हम्म.
चालेल, मस्त आहे.
हम्म.
तुम्ही इथंच थांबता का मग तिकडं जातंय?
आता तुम्ही जात्या का आता मी? जा बरं तू, तू जा.
बर.
मग मी उलट तिकडं मी येते होय.
मग मग घेऊन ये पैसे बरं का.
हा.
हा.
आणते बंडल.
बंडल आहे आहे ना तुमच्याकडे बंडल?
हम्म.
एवढा आहे ना.
हम्म.
चालते.
तुला सासून ठेवते दारूसाठी.
बस बस बस.
जा.
तुझे बी पाय पडतो ना.
हा, घरी घरी.
नाही, दोघांचे पाय पडतो ना.
घरी गेल्यावर संध्याकाळी पाया पड.
हा.
हम्म.
पैसे दिल्यावर ना.
हा हा.
हा, चालेल.
जाय आता.
चालेल, येऊ काय?
हम्म.
येतं का नाही लावायला?
लावतो आम्ही इकडेच.
कुठं?
इकडेच लावतो ना.
ते
काय लावतं?
अहो
कांदे कांदे.
कांदे, हा.
कांद्याचे लावायचे ना त्यांना रोप.
बर, लावा.
हम्म.
येऊ का मग?
हम्म.
हा.
चालते.
थोडं तोल गेला बरं का, लोटाच तुम्ही.
मुडदे थांब, बंद कर.
हा.
चला आज.
लोटा ना तू.
ए मुडदे, अरे काय करू राहिले तू?
अरे तोल गेला जास्त आले.
हा तो अरे एवढी काला मुतकाला हे बाबा शिरप्या, आता काय करू याला? ये रोंड आता ये सारखा ना ना बाबा.
मी
हा लोट नाही याला जरा. हा, पार ना
याला याला जाऊ दे, पडू दे, चला आपलं.
हा
याला जाऊ दे, पडू दे.
मरू दे रे बाबा, या इकडं खाली पाड बाबा, मरल बिरल.
असं उतर देऊ खाली काढून.
हा आधी इकडं झोपून माहिती ते काय आहे?
बरं मग आपलं आपलं कसं काय होईल?
तू आधीच झोपू दे, हे उतारले आपाप जाईल घरी, मरू दे.
हं.
पड.
बरं मी काय म्हणतो शांती, ऐ मी काय म्हणतो, इथं काय जमणार नाही, चल तुझ्या घरी जाऊ.
पाहिला का कसा तमाशा आहे? हा उठलं का निसता मूत पेतो निसता.
चल ना तुझ्या घरात जाऊ.
चल येईल
तुझ्या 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 घरात जाऊ चल.
उतारल्यावर येईल आपाप, मरू दे.
तोवर आपलं होऊन जाईल, चल.
किती ताणी पाहिलं ना.